नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचं RKG ACADEMY या YouTube चॅनलवर स्वागत आहे. तरी पण आज आपण पाहणार आहोत जिल्हा न्यायालय भरतीचे काय GK प्रश्न आपण या व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहोत. प्रश्न पहिला, नोव्हेंबर 2000मध्ये कोणत्या राज्याची निर्मिती झाली? प्रश्न पहिला, नोव्हेंबर 2000मध्ये कोणत्या राज्याची निर्मिती झाली? उत्तर आहे छत्तीसगड. प्रश्न दुसरा, राज्यपाल हा सोन्याच्या पिंजऱ्यातील पक्षी आहे असे विधान कोणी केले आहे? प्रश्न दुसरा, राज्यपाल हा सोन्याच्या पिंजऱ्यातील पक्षी आहे असे विधान कोणी केले आहे? उत्तर आहे सरोजिनी नायडू. प्रश्न तिसरा, संविधान सभेने राष्ट्रध्वजास कधी स्वीकृती दिली? उत्तर आहे प्रश्न तिसरा, संविधान सभे राष्ट्रध्वजास कधी स्वीकृती दिली? उत्तर आहे 22 जुलै 1947. प्रश्न चौथा, सध्या भारतीय ध्वज संहिता कायदा डॅडॅस अस्तित्वात आहे. प्रश्न चौथा, सध्या भारतीय ध्वज संहिता कायदा डॅडॅस अस्तित्वात आहे. उत्तर आहे 2002. प्रश्न पाचवा, maharashtra राज्याचे पहिले राज्यपाल कोणते? प्रश्न पाचवा, maharashtra राज्याचे पहिले राज्यपाल कोण होते? उत्तर आहे श्री प्रकाश. प्रश्न सहावा, 73व्या घटना दुरुस्तीत अन्वयी कोणत्या कलमात ग्रामसभेची तरतूद केली आहे? प्रश्न सहावा, 73व्या घटना दुरुस्ती अन्वये कोणत्या कलमात ग्रामसभेची तरतूद केली आहे? उत्तर आहे 243 ए. प्रश्न सातवा, राज्यघटनेतील कोणत्या भागाला भारताचा मॅग्ना कायदा म्हणतात? उत्तर आहे भाग 3. प्रश्न आठवा, कलम 23 व 24 कोणते मूलभूत हक्क दर्शविते? प्रश्न आठवा, कलम 23 व 24 कोणते मूलभूत हक्क दर्शविते? उत्तर आहे शोषणाविरुद्ध हक्क. प्रश्न नववा, 44वी घटना दुरुस्ती अन्वये कोणता मूलभूत हक्क वगळण्यात आला? प्रश्न नववा, 44वी घटना दुरुस्ती अन्वये कोणता मूलभूत हक्क वगळण्यात आला? उत्तर आहे संपत्तीचा हक्क 1938.
प्रश्न दहावा, खालीलपैकी कोणत्या कलमाला सुवर्ण कलम संबोधले जाते? प्रश्न दहावा, खालीलपैकी कोणत्या कलमाला सुवर्ण कलम संबोधले जाते? उत्तर आहे कलम 17. प्रश्न 11, खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात एकही तालुका नाही? प्रश्न 11वा, खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात एकही तालुका नाही? उत्तर आहे मुंबई शहर. प्रश्न 12, खालीलपैकी कोणी प्रभारी पंतप्रधान म्हणून काम केले आहेत? प्रश्न 12वा, खालीलपैकी कोणी प्रभारी पंतप्रधान म्हणून काम केलेले आहे? उत्तर आहे गुलझारीलाल नंदा. प्रश्न 13, राष्ट्रपती आपल्या पदाचा राजीनामा कोणाकडे देतात? प्रश्न 13वा, राष्ट्रपती आपल्याला पदाचा राजीनामा कोणाकडे देतात? उत्तर आहे उपराष्ट्रपती. प्रश्न 14, स्वतंत्र भारताचे पहिले अर्थमंत्री कोण होते? प्रश्न 14, स्वतंत्र भारताचे पहिले अर्थमंत्री कोण होते? उत्तर आहे जॉन मथाई. प्रश्न 15, कोणत्या जिल्ह्यास मुंबई ग्रामपंचायत अधिनियम कायदा लागू नाही? प्रश्न 15, कोणत्या जिल्ह्यास मुंबई ग्रामपंचायत अधिनियम कायदा लागू नाही? उत्तर आहे मुंबई शहर. प्रश्न 16, दादर नगर हवेली व दीव दमन हे केंद्रशासित प्रदेश न्यायालयाच्या अधिक उच्च न्यायालयाच्या अधिकारक्षेत्रात येतात. प्रश्न 16, दादर नगर हवेली व दीव दमन हे केंद्रशासित प्रदेश न्यायालयाच्या अधिक डॅडॅस उच्च न्यायालयाच्या अधिकार क्षेत्रात येतात. तर उत्तर आहे मित्रांनो मुंबई. प्रश्न 17, खालीलपैकी कोणते मूलभूत हक्क केवळ भारतीयांना उपलब्ध आहेत? प्रश्न 17, खालीलपैकी कोणते मूलभूत हक्क केवळ भारतीयांना उपलब्ध आहेत? उत्तर आहे वरीलपैकी सर्व, कलम 15, कलम 16, कलम 19 हे सर्व उत्तर बरोबर आहेत. प्रश्न 18, राज्य धोरणाची मार्गदर्शक तत्व घटनेच्या डॅडॅस भागात करण्यात आली होती. प्रश्न 18, राज्य धोरणाची मार्गदर्शक तत्वे घटनेच्या डॅडॅस भागात करण्यात आली होती. उत्तर आहे भाग 4.
प्रश्न 19, लोकतंत्र हे स्वर हे पुस्तक कोणाचे आहे? प्रश्न 19, लोकतंत्र हे स्वर पुस्तक कोणाचे आहे? उत्तर आहे रामनाथ कोविंद. प्रश्न 20, भारतीय राष्ट्रध्वजाची रचना कोणी तयार केली? प्रश्न 20वा, भारतीय राष्ट्रध्वजाची रचना कोणी तयार केली? उत्तर आहे पिंगली व्यंकय्या. काय झालं?
खोकला आला तरी.
प्रश्न 21, प्रश्न 21, गांधीजीचा उल्लेख अर्थ नग्न फकीर असा कोणी केला होता? प्रश्न 21, गांधीजी उल्लेख अर्थ नग्न फकीर असा कोणी केला होता? उत्तर आहे चर्चिल. प्रश्न 22, खालीलपैकी कोणत्या कालखंडात जिल्ह्याला अहर म्हटले जात असते? प्रश्न 22, खालीलपैकी कोणत्या कालखंडात जिल्ह्याला अहर म्हटले जात असे? उत्तर आहे मौर्य. प्रश्न 23, चंद्रगुप्त मौर्य डॅडॅस धर्माचा अनुयायी होता. प्रश्न 23, चंद्रगुप्त मौर्य डॅडॅस धर्माचा अनुयायी होता. उत्तर आहे जैन धर्म. प्रश्न 24, maharashtra स्थापनेची सुवर्ण महोत्सव कोणत्या वर्षी साजरा करण्यात आला? प्रश्न 24, maharashtra स्थापनेचा सुवर्ण महोत्सव कोणत्या वर्षी साजरा करण्यात आला? उत्तर आहे 2010. प्रश्न 25, Rise of the Maratha power या प्रसिद्ध ग्रंथाचे लेखक कोणी होते? प्रश्न 25, Rise of the Maratha power या प्रसिद्ध ग्रंथाचे लेखक कोणी केले? उत्तर आहे न्या रानडे. प्रश्न 26, खालीलपैकी सर्वात लहान वेद कोणता? प्रश्न 26, खालीलपैकी सर्वात लहान वेद कोणता? उत्तर आहे सामवेद. प्रश्न 27, खालीलपैकी काँग्रेसच्या कोणत्या अधिवेशनात अध्यक्ष दादाभाई नौरोजी हे होते? प्रश्न 27, खालीलपैकी काँग्रेसच्या कोणत्या अधिवेशनात अध्यक्ष दादाभाई नौरोजी हे होते? उत्तर आहे 1906. प्रश्न 28, निष्काम कर्मकट या संस्थेची स्थापना कोणी केली? प्रश्न 28, निष्काम कर्मकट या संस्थेची स्थापना कोणी केली? उत्तर आहे महर्षी धोंडोबा कर्वे.
प्रश्न 29, आचार्य अप्रेनी कोणाला मुंबईचे अनभिषिक्त सम्राट होते? प्रश्न 29, आचार्य अप्रेनी कोणाला मुंबईचे अनभिषिक्त सम्राट होते? उत्तर आहे जगन्नाथ शेठ. जगन्नाथ शंकर शेठ. प्रश्न 30, भारताचा नेपोलियन म्हणून कोणास ओळखले जाते? प्रश्न 30वा, भारताचा नेपोलियन म्हणून कोणास ओळखले जाते? उत्तर आहे समुद्रगुप्त झा. प्रश्न 31, खिलजी घराण्याचा संस्थापक कोण? प्रश्न 31, खिलजी घराण्याचा संस्थापक कोण? उत्तर आहे जलालुद्दीन खिलजी. प्रश्न 32, पागलपंथीचा उठाव खालीलपैकी कोठे घडून आला? प्रश्न 32, पागलपंथीचा उठाव खालीलपैकी कोठे घडून आला? उत्तर आहे आसाम. प्रश्न 33, इंडियन अनरेस्ट हा प्रसिद्ध ग्रंथ कोणी रचला होता? प्रश्न 33, इंडियन अनरेस्ट हा प्रसिद्ध ग्रंथ कोणी रचला होता? उत्तर आहे व्हॅलेंटाईन्स चिरोल. प्रश्न 34, बिटलर आयोगाची स्थापना कशाशी संबंधित होती? प्रश्न 34, बिटलर आयोगाची स्थापना कशाशी संबंधित होती? उत्तर आहे ब्रिटिश सरकार व संस्थानिक संबंध. प्रश्न 35, रास्त गोफ्तार हे प्रसिद्ध वृत्तपत्र यांनी सुरू केले. प्रश्न 35, रास्त गोफ्तार हे प्रसिद्ध वृत्तपत्र यांनी सुरू केले होते. उत्तर आहे दादाभाई नौरोजी. प्रश्न 36, बादशाह खान या टोपण नावाने कोणता नेता ओळखला जात असे? प्रश्न 36, बादशाह खान या टोपण नावाने कोणता नेता ओळखला जात असे? उत्तर आहे खान अब्दुल गफार खान. प्रश्न 37, हिंदू लेडीज सोशल क्लब संस्थेची स्थापना कोणी केली? प्रश्न 37, हिंदू लेडीज सोशल क्लब संस्थेची स्थापना कोणी केली? उत्तर आहे रमाबाई रानडे. प्रश्न 38, आरोयन या प्रसिद्ध ग्रंथाची रचना कोणी केली आहे? प्रश्न 38, आरोयन या प्रसिद्ध ग्रंथाची रचना कोणी केली आहे? उत्तर आहे लोकमान्य टिळक. प्रश्न 39, निराश्रित सेवा सदन संस्थाची स्थापना कोणी केली? प्रश्न 39, निराश्रित सेवा सदन संस्थेची स्थापना कोणी केली? उत्तर आहे जनाका शिंदे. प्रश्न 40, अनटचेबल इंडिया या प्रसिद्ध ग्रंथाची रचना कोणी केली आहे? प्रश्न 40, अनटचेबल इंडियन या प्रसिद्ध ग्रंथाची रचना कोणी केली आहे? उत्तर आहे महर्षी वीरा शिंदे. प्रश्न 41, काळ्या मातीला काळा रंग डॅडॅसमुळे प्राप्त होतो. प्रश्न 41, काळ्या मातीला काळा रंग डॅडॅसमुळे प्राप्त होतो. उत्तर आहे टिंटनिफ्रेस मग्नेटाइज. प्रश्न 42, कर्नाटक राज्याचा राज्यप्राणी कोणता आहे? प्रश्न 42, कर्नाटक राज्याचा राज्यप्राणी कोणता आहे? उत्तर आहे भारतीय हत्ती. प्रश्न 43, भारतीय तांदूळ संशोधन संस्था कोठे आहे? प्रश्न 43, भारतीय तांदूळ संशोधन संस्था कोठे आहे? उत्तर आहे हैदराबाद. प्रश्न 44, maharashtra अतिघनदाट वनद्रक्ष डॅडॅस टक्के आहे. प्रश्न 44, maharashtra त अतिघनदाट वनक्षेत्र डॅडॅस टक्के आहे. उत्तर आहे 17.2%. प्रश्न 45, हत्ती प्रकल्प कोठे स्थापित होणार आहे? प्रश्न 45, हत्ती प्रकल्प कोठे स्थापित होणार आहे? उत्तर आहे कोल्हापूर. प्रश्न 46, रायगड जिल्ह्यातील कर्जत हे शहर कोणत्या नदीकाठी वसलेले आहे? प्रश्न 46, रायगड जिल्ह्यातील कर्जत हे शहर कोणत्या नदीकाठी वसलेले आहे? उत्तर आहे उल्हास नदी. प्रश्न 47, कोकणचे हवामान डॅडॅस असते. प्रश्न 47, कोकणचे हवामान डॅडॅस असते. उत्तर आहे सम. प्रश्न 48, maharashtra त सर्वात जास्त पावसाचे दिवस येथे असतात. प्रश्न 48, maharashtra त सर्वात जास्त पावसाचे दिवस डॅडॅस येथे असतात. उत्तर आहे अंबोली.
प्रश्न 49, दुधवा राष्ट्रीय उद्यान कोणत्या राज्यात आहे? प्रश्न 49, दुधवा राष्ट्रीय उद्यान कोणत्या राज्यात आहे? उत्तर आहे उत्तर प्रदेश. प्रश्न 50, भारतीय वन्यजीव संरक्षण कायदा 1923 डॅडॅस अन्वये राष्ट्रीय उद्यानाची निर्मिती केली आहे. प्रश्न 50, भारतीय वन्यजीव संरक्षण कायदा 1923 अन्वये राष्ट्रीय उद्यानाची निर्मिती केली आहे. उत्तर 1972 आहे. प्रश्न 51, इटयोडोह धरण कोणत्या नदीवर आहे? उत्तर आहे गाढवी नदी. प्रश्न 52, खालीलपैकी प्रामुख्याने टंगस्टनच्या खाणी डॅडॅस येथे आहेत. प्रश्न 52, खालीलपैकी प्रामुख्याने टंगस्टनच्या खाणी डॅडॅस येथे आहेत. उत्तर आहे राजस्थान. प्रश्न 53, मुन्हा खालीलपैकी कशाची जात आहे? प्रश्न 53, मुन्हा खालीलपैकी कशाची जात आहे? उत्तर आहे म्हैस. प्रश्न 54, पुणे सातारा मार्गात डॅडॅस घाट आहेत. प्रश्न 54, पुणे सातारा मार्गात डॅडॅस घाट आहेत. उत्तर आहे खंबाटकी घाट. प्रश्न 55, हरिप्रिया एक्सप्रेस डॅडॅस शहरादरम्यान धावते. प्रश्न 55, हरिप्रिया एक्सप्रेस डॅडॅस शहरादरम्यान धावते. उत्तर आहे कोल्हापूर ते तिरुपती. प्रश्न 56, नळदुर्ग किल्ला कोणत्या जिल्ह्यात आहे? प्रश्न 56, नळदुर्ग किल्ला कोणत्या जिल्ह्यात आहे? उत्तर आहे उस्मानाबाद. प्रश्न 57, कराड चिपळूण दरम्यान डॅडॅस हा घाट आहे. प्रश्न 57, कराड चिपळूण दरम्यान डॅडॅस हा घाट आहे. उत्तर आहे कुंभाली. प्रश्न 58, गौताळा पक्षी अभयारण्य कोणत्या जिल्ह्याचा दरम्यान आहे? प्रश्न 58, गौताळा पक्षी अभयारण्य कोणत्या जिल्ह्याच्या दरम्यान आहे? उत्तर आहे औरंगाबाद ते जळगाव.
प्रश्न 59, फॉन हे उष्ण वारे डॅडॅस प्रदेशात वाहतात. प्रश्न 59, फॉन हे उष्ण वारे डॅडॅस प्रदेशात वाहतात. उत्तर आहे अल्प्स पर्वत. अल्प्स पर्वत. प्रश्न 60, वर्षभर एकाच दिशेने वाहणाऱ्या वाऱ्यांना डॅडॅस म्हणतात. प्रश्न 60, वर्षभर एकाच दिशेने वाहणाऱ्या वाऱ्यांना डॅडॅस म्हणतात. उत्तर आहे गृही वारे. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. जर ज्यांना कुणाला PDF पाहिजे असेल त्याने टेलिग्रामला जॉईन व्हा, तिथे तुम्हाला टेलिग्रामवर PDF free भेटेल.